हाय हॅलो नमस्कार. आज आपण बघणार आहोत लाल मिरचीचं लोणचं. ज्या मोठ्या मिरच्या येतात ना हिवाळ्यामध्ये खूप येतात आपल्या बाजारामध्ये आणि खूप छान लागतं, पराठ्याबरोबर पण आपण खाऊ शकतो. तर चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. ते जे इन्ग्रेडियंट आहे ना हे सगळं वाटीमध्ये मी ठेवलेले, तर ते आपण घ्यायचे. बडीशोप घ्यायचं, मेथीदाणा आहे, काला नमक, अजून हळदी, मिरची पावडर, मिरे असतात, ते सगळं आपल्याला एक मसाला त्याचा बनवायचा आहे. आणि ज्या मिरच्या असतात ना त्याच्यामधले जे मधले ज्या बिया असतात ना त्या व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायच्या आहे चाकूने सगळे, कारण की आपल्याला त्याच्यामध्ये भरायचं आहे जो मसाला आपण तयार करणार आहोत तो. तर ह्या मिरच्याचे जो मधल्या जो बिया आहे ना त्या सर्व काढून घेऊया आता आपण. सर्व ज्या मधल्या बिया असतात ना त्या व्यवस्थित काढून घेतल्या आणि बघा कशा व्यवस्थित निघाल्या. तर त्याच्यामध्ये आपण जो मसाला तयार करणार आहोत ना तो भरायचा आहे, त्याच्यासाठी हे सगळं पहिले प्रोसेस आपण करून घेऊया. बाजूला गरम करायला तेल ठेवलं आहे, सरसोचं तेल वापरायचं, त्याच्याने खूप छान लागतं हे लोणचं मिरचीचं. आणि हा जो मसाला आहे ना त्याचा आपण आता मसाला बनवूया त्याच्यामध्ये भरण्यासाठी. आपण जे अख्खे मसाले घेतले आहे ना त्याला थोडंसं आपण असं भाजून घेऊया तव्यावर म्हणा किंवा पॅनवर म्हणा, थोडंसं असं गोल्डन फ्राय असतात ना तसं थोडंसं भाजून घ्यायचं. आणि मस्त त्याला जास्त आपण थोडंसं फ्राय केलं ना त्याचं तेल पण सुटतं आणि मग ते कडवटपणा येतो, त्याच्यामुळे थोडंसं फ्राय 2 या 3 मिनिट्स आपल्याला थोडंसं असं भाजून घ्यायचं आहे तव्यावर, पॅनवर. आणि मग त्याला एक एक करून सर्व भाजून घ्यायचे आपण ते मसाले. बघा असं त्याला गोल्डन कलर आलेला आहे मस्त. असा गोल्डन कलर आला का ते काढून मिक्सरमध्ये आपल्याला थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला त्याला ग्राइंड करायचं आहे. जी येलो कलरची डाळ असते ना आपण लोणच्यासाठी नॉर्मली वापरतो, तिला पण थोडंसं 2-3 मिनिट आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित ते सगळं मसाले बघा सगळे आपण तव्यावर हे करून घेतले, थोडंसं गोल्डन ब्राऊन करून घेतले. आणि आता मिक्सीमध्ये त्याला थोडंसं आपल्याला दरदरा पिसून घ्यायचं, एकदम पण फाईन नाही बनवायचं, थोडंसं दरदरा राहिलं तर चालेल. ही पेस्ट असे झाली बघा मसाला हा. मग त्याच्यामध्ये परत आपल्याला लाल मिरची पावडर, हळदी पावडर टाकायचं आणि परत आपल्याला थोडंसं मिक्सीमध्ये एक थोडंसं करून घ्यायचं 1 सेकंदासाठी, म्हणजे जे परत मसाले आपण टाकले ना ते एकसाथ छान होतील. आणि ही आमचूर पावडर आहे, याच्याने पण टेस्ट खूप छान येते, ही पण घ्यायची आमचूर पावडर. आणि हे काला नमक घेतलेलं आहे. तर हा खूप छान आता हे पूर्ण मसाले एकसाथ मिक्सीमध्ये आपण थोडंसं फिरून घेतलं ना तर ते व्यवस्थित तेच मिक्स होतात. आणि मीठ घेतलं, हे बघा पूर्ण एकसाथ त्याला मिक्सीमध्ये काढून घेतलं. आणि आपण जे तेल घेतलं होतं ना गरम केलेलं ते नंतर त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि तो मसाला पूर्ण असा एकत्र व्यवस्थित हलवून घ्यायचा. आणि नंतर आपल्याला त्याच्यावर लिंबू पण टाकायचा आहे.
नंतर लिंबू कट करून आपल्याला 2 लिंबू घेतलेले आहे, ते पण त्याच्यामध्ये ॲड करायचे आहे. तर त्याची टेस्ट खूप छान लागते. आपण पराठ्याबरोबर पण खाऊ शकतो हे लोणचं. मस्त वरण भात असेल त्याच्याबरोबर पण खूप छान लागतं. लिंबांचा रस व्यवस्थित काढून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये ज्या मसाला आपण तयार केलेला आहे ना त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आमचूर पावडर, लिंबू आणि सर्व मसाले एक साथ, इतकं छान टेस्ट येते का, तुम्ही पण करून बघा, खूप छान लागेल आणि खूप इझी पण आहे बनवायला आणि आपल्या रोजच्या जेवणामध्ये खाण्यासाठी तर खूप छान लागतं. आणि ही मिरची जास्त तिखट पण नसते, नॉर्मल असते, आपण खाऊ शकतो. त्याच्यानंतर आपण जे देठामधले सगळे काढून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये हा मसाला भरायचा आहे व्यवस्थित. बघा अशा प्रकारे मस्त मसाला याच्यात भरला गेलेला आहे आणि मस्त बाजूला सर्व मिरच्या अशाच भरून घ्यायच्या आणि बाजूला ठेवून द्यायचं. सर्व मिरच्यांमध्ये व्यवस्थित भरून झाल्यानंतर आपल्याला मग त्याच्यामध्ये बरणीमध्ये आपण याला भरू शकतो हे लोणचं आणि खाण्यासाठी पण खूप छान लागतं. हे व्यवस्थित भरल्या गेलेले आहे सर्व. आपण जे तेल गरम केलेलं होतं ना त्याच्यामध्ये मग असं डीप करायचं, त्याच्यामध्ये थोडंसं बुडून घ्यायचं. बुडून घेतल्यानंतर आपण एक बरणी व्यवस्थित पुसून घ्यायची, ती ओली नाही पाहिजे बरणी. आणि मग त्याच्यामध्ये मिरच्या पूर्ण त्याच्यामध्ये भरून ठेवायच्या. नंतर उरलेलं तेल वरून त्याच्यामध्ये ॲड करू शकतो आपण. आपल्याकडे काही असतात ना, आपण पोळी हे करायचं तर चमचा किंवा तुम्ही हाताने पण करू शकता. थोडंसं डीप करून त्याच्यामध्ये बुडून त्या तेलामध्ये बुडून आपण काचेच्या बरणी, प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये, पण काचेच्या बरणीमध्ये बेस्ट राहील आणि आपल्याला समजतं पण लोणचं खराब झालं आहे का काय झालेलं आहे आणि मुरलं आहे का नाही. त्याच्यामुळे काचेच्या बरणीमध्ये लोणचं कधी पण भरलेलं चांगलं असतं. चिनी मातीच्या पण तुम्ही भरू शकतात. हे असं एक एक करून भरल्यानंतर वरून जे तेल आहे ते टाकून द्यायचं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. भेटूया एक नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.